तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत विलेपार्ले येथे. तर विलेपार्ले ईस्ट Laxminarayan Prasad lawn येथे आंबा महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन केले गेले आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण हा संपूर्ण आंबा महोत्सव एक्सप्लोअर करणार आहोत. तर हा बघा, इथे हा संपूर्ण असा आंबा महोत्सव सुरू आहे.
नाही, एकदम पण कच्चे नको, एक दोन दिवसात पिकतील असंच द्या.
तर आता स्टॉल नंबर सव्वीस आहे, गुरुकृपा देवगड रत्नागिरी हापूस. तर मुंबईकरांसाठी कोणकोणत्या प्रकारचे आंबे घेऊन आलात?
आपल्याकडे रत्नागिरी, देवगड, वेंगुर्ला पायरी च्या आणि एक विशेष म्हणजे रत्ना हापूस म्हणून येतो. आपला देवगड स्पेशल जो आहे तो साधारण तीनशे साडेतीनशे ग्रॅमचं फळ आहे. ते नऊशे, आठशे, सातशे, सहाशे जसं घ्याल त्याप्रमाणे आहे. खाल तर आठवण काढाल.
कोणत्याही प्रकारचा रासायनिक कीटकनाशक वगैरे काही वापरले नाही.
नाही नाही नाही, एकदम नॅचरल नॅचरल. आणि हा आडीत पिकवलेला पूर्ण आंबा आहे, त्यामुळे हा ह्या प्रोसेसला साधारण सात ते आठ दिवस लागतात आणि आंबा किंचितही फेल होत नाही.
अच्छा,
आपण सगळे जे आंबे हे टोटल स्कॅन करून, म्हणजे आम्ही सगळं वैयक्तिक स्वतः सगळे चेक करून भरतो. साधारण आठ ते नऊ दिवसांना आंब्याला खायला सुरुवात करते.
आता मला सांगा की कोकणातला आणि कर्नाटकातला आंबा कसा ओळखता तुम्ही?
रत्नागिरीचा आंबा हा ऑरेंज, प्युअर ऑरेंज किंवा देवगडचा आंबाही ऑरेंज, त्याची साल पातळ असते आणि कर्नाटकातली आंब्याची साल ही जाड असते. आणि त्याचा जो आपला हा पूर्ण भगवा आणि त्यांचा जो पिवळसर पिवळसर असा त्याची ही येते छटा येते आणि खाल्ल्यानंतर त्याची आपल्याला कळते ना की ते मधुरता त्याची वेगळी आहे. ह्या दिवसात मोठी साईज घ्यायची नाही, मध्यम साईजच घ्यायची की जेणेकरून ती फेल जात नाही.
अच्छा,
हां, वातावरण आता मेच्या साधारण आपण दहा बारा तारखेपर्यंत आहोत ना, तर आता थोडं थोडं मध्यम साईज घ्यायची की जेणेकरून तो आंबा फेल निघणार नाही. पायरी काय सातशे आठशे, वेंगुर्ला पायरी अशी लाल सूर्य पाहिलेली पायरी.
आणि हे सगळ्यात मोठं फळ आहे ना इथे?
हो, साधारण चार डझन असेल तर घरपोच व्यवस्था आहे. आणि पार्ल्यात बरेचसे आमचे ऑर्डर्स चालूच असतात. पार्ला, अंधेरी, त्याच्यानंतर ठाणा ह्या ठिकाणी. आपलं लालबाग गणेश गल्लीमध्ये गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार साधारण जूनपर्यंत आपल्याकडे आंबा मिळतो.
तर हे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर बारा आहे, तन्वी फूड प्रोडक्ट्स. तर मुंबईकरांसाठी कोणकोणत्या प्रकारचे आंबे घेऊन आलात?
देवगड हापूस आहे, पायरी आहे, रत्नागिरी हापूस आहे, दोन्ही प्रकारचे आहे. दोनच आंबे आहेत आमच्याकडे. साईजवर आहेत, साईजवर प्राईस डिपेंड आहे. ही एक साईज आहे चांगलं, आठशे रुपये डझन आहे. देवगड हापूस आहे, पातळ सालीचा आहे आणि ऑरेंज कलर वगैरे टेस्टला वगैरे छान आहे. ऑर्गॅनिक पिकवलेला आहे. हा एक आहे हजार रुपये डझन, मोठी साईज आहे, तीनशे प्लस साईज आहे. एक छोटी साईज आहे एकदम दोनशे प्लस, पाचशे साडेपाचशे रुपये डझन आहे. <clears throat> हा पण त्यातलाच आहे आठशेवाला.
हा पण मोठा आहे, नऊशे रुपये, हजार.
आणि हा जास्त का आडीमध्ये ठेवलेला आहे ना?
हे पिकलेले आहेत रेडीमध्ये, रससाठी वगैरे एकदम चांगले आहे.
हां.
ही पायरी आहे, हे गोड पायरी चांगली आहे पायरी.
अच्छा, मला सांगा की साकी आंबा म्हणजे खराब आंबा आणि चांगला आंबा तुम्ही कसा ओळखता?
हा चांगला आंबा आहे, पूर्ण तयार झालेला आहे, देठ आतमध्ये गेला आहे, म्हणजे हा व्यवस्थित झाडावर तयार झालेला आहे. हा पण व्यवस्थित आहे, पण तुम्हाला असं कळणार नाही आहे चांगला आंबा की साके. दिसायला चांगलंच आहे दोन्ही सेम, पण हा कापल्यानंतर खराब निघणार,
पूर्ण खराब आहे.
खराब आहे. हा बोलतात साकी आंबा.
तुम्ही त्यानुसार तो साईडला काढून ठेवता.
हो हो, साईडला काढून ठेवून चांगलंच फळ देतो, म्हणून रेटमध्ये कमी वगैरे होत नाही. होम डिलिव्हरी आहे, फ्री नाही आहे. फोटोने वगैरे पाठवलं तर फ्री देत, चार्जेस लागतात, आणि आम्ही स्वतःहून गेलो तर मग फ्रीमध्ये आहे.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर चौदा आहे, धुरी बंधू मालवणी मेवा.
अ, नमस्कार, मी अ, निलेश धुरी, अ, पिंगुळी धुरी टीमवरून आलो आहे. तर माझ्याकडे अ, हे चुलीत भाजलेला काजू आहे हा. ह्याची टेस्ट आहे अप्रतिम अशी टेस्ट आहे. हा चुलीत भाजलेला काजू आहे. हा बघा.
आणि काय प्राईस आहे त्याची?
याची चौदाशे रुपये किलो प्राईस आहे.
चौदाशे रुपये किलो.
हो
चुलीत भाजलेले काजू मस्त लागतात खायला
हो. नंतर हा माझा ओला काजू गर आहे. ओला काजू भाजीसाठी वापरला जातो हा.
भाजीसाठी.
हा टिकवता कसा येतो हे पण आमच्याकडे म्हणजे आम्ही हे कस्टमरांना सांगतो की हा जर सहा महिने ते वर्षभर टिकवू शकतात. कारण हा टिकवण्याची पद्धत अशी आहे की तो सुकवायचा. हा ओला काजू घेऊन हा सुकवायचा उन्हामध्ये. सुकवल्यानंतर तो हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा आणि जेव्हा पाहिजे असेल तेव्हा फक्त काढायचा, भिजवायचा आणि यूज करायचा. असा हा सहा महिने ते वर्षभर राहतो.
त्याची प्राईस काय?
प्राईस हा बाराशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर आहेत आमच्याकडे हा घरगुती घरगुती जाडा आगाळा आहे.
एक लिटर.
अर्धा लिटर आहे, एकशे चाळीस रुपये एम आर पी आहे. त्यानंतर हा नवीन मार्केटमध्ये आलेला प्रोडक्ट आहे की ते अजून मुंबईमध्ये अजून कुठे भेटत नाही. फणसाचा सरबत, R T S ready to eat आहे.
अच्छा, फणसा सरबत आहे.
फणसाचा सरबत आहे आणि याचा रिस्पॉन्स पण खूप चांगला मला आला आहे त्याच्यामध्ये.
त्याची प्राईस काय आहे?
ही पंचवीस रुपये प्राईज आहे. त्याच्यानंतर आहे हा आंब्याचा मावा. हा बघा, हा आंब्याचा मावा, याची प्राईस नव्वद रुपये शंभर ग्रॅममध्ये. त्यानंतर ही फणस वडी, हे पण नवीन प्रोडक्ट आहे. फणसाची वडी, फणसाच्या गऱ्यापासून बनवलेली वडी आहे.
त्याची काय प्राईस आहे?
ही प्राईस आहे पन्नास रुपये. त्याच्यामध्ये शुगर जरा पण नाही. कैरीच्या पल्पपासून बनवलेली पोळी आहे, कैरीची पोळी, ऐंशी रुपये एम आर पी आहे.
आणि उकडा तांदूळ कसा आहे?
उकडा तांदूळ सत्तर रुपये अर्धा किलो.
आणि लाल पोहे
लाल पोहे सेम सत्तर रुपये अर्धा, सत्तर रुपये अर्धा, ऐंशी रुपये पाव किलो.
आणि कोकम कसे आहे? आणि त्याचबरोबर मसालेसुद्धा आहेत.
आता हा आमचा मालवणी मसाला आहे, स्पेशल मालवणी मसाला. हा घरगुती असा मसाला आहे, डंकावर कुटलेला मसाला आहे. हा मसाल्याचा रिस्पॉन्स मला एवढा चांगला आला आहे. आता मी मागे हेडगेवारमध्ये हे लावला आंबा महोत्सव, तिथे हा पन्नास किलो विकला गेला. त्याच्यानंतर मी बोरिवलीला लाव लावला, तिथे चाळीस किलो. त्यानंतर ठाण्याला लावला, ठाण्याला हा ऐंशी किलो मसाला गेला.
आणि ह्याचा रिस्पॉन्स एवढा मला चांगला आला आहे. म्हणजे ॲक्च्युली डंकावर कुटलेला असल्यामुळे मसाल्याचं काय होतं की मसाला मशीनवाला आणि डंका याच्यामध्ये फरक का की मशीनमध्ये मसाला जळतो, त्याचा काय जे गरम मसाल्याचं तेल आहे ते तेल जळतं, त्यामुळे स्वाद राहत नाही. पण डंकावरचा मसाला याचा स्वाद हा अप्रतिम आहे. गेलेला कस्टमर हा माझा रिटर्न कस्टमर आहे. मी प फर्स्ट टाईम हे सॅम्पलमधून देतो आणि सॅम्पल हे माझा माहीत आणि कॉन्टॅक्ट नंबर देतो, कारण का तर मला हम शंभर टक्के गॅरंटी आहे त्याच्यावरती. जो कस्टमर यूज करणार तो माझ्याकडे रिटर्न कस्टमर आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
Nine zero eight two zero three nine seven four six, Bhuribandhu.
तर आता स्टॉल नंबर दोन आहे श्री महालक्ष्मी प्रसाद हापूस. नमस्कार, तुमचं नाव काय
नमस्कार, भास्कर आबा शेट्टे, देवगड देवगड प्रॉपर देवगड.
आणि कुठनं आलं आहे? अच्छा, कोणकोणत्या प्रकारचे आंबे आणि साधारण काय दर आहेत?
आमच्याकडे देवगड हापूस आहे, रत्नागिरी हापूस आहे, पायरी आहे, साडेसहाशे रुपये डझन.
साडेसहाशे रुपये डझन.
हे पण सेम आहेत, साडेसहाशे. हे रत्नागिरी हापूस आहेत, हे सातशे रुपये आहेत. हे देवगड हापूस आहे, मोठी फळं आहेत.
किती ग्रॅमचं असेल हे?
हे हे तीनशे ग्रामचं फळ आहे, आठशे रुपये.
आठशे रुपये डझन आहे. आणि हे सर्वात मोठं आहे ना?
हे सर्वात मोठं झिरो साईज,
अच्छा, याला झिरो साईज बोलतात.
हे चारशे ग्रामचं फळ आहे.
चारशे ग्रॅमचं फळ आहे. आणि किती रुपये डझन आहे?
हे एक हजार रुपये डझन.
एक हजार रुपये डझन आहे. अच्छा, हे पायरी आंबे आहेत.
हां, देवगड पायरी आहे, प्रॉपर देवगड पायरी आहे.
आणि याची काय प्राईस आहे?
हे सहाशे रुपये डझन आहे, लहान साईज आहे आणि मोठी असेल तर बाराशे रुपयेपर्यंत जाते.
आणि तुमची होम डिलिव्हरी कशी आहे?
चार डझन किंवा पाच डझन असेल तर फ्रीमध्ये आणि एक डझन दोन डझन असेल तर डिलिव्हरी चार्जेस लागतील.
All over Mumbai.
All over.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता हे स्टोअर आहे रामेश्वर कृपा मँगोज फार्म. तर हे कोणकोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि काय दर आहेत?
हापूस आणि पायरी आंबा आहे. दोन तीन प्रकारच्या वेगवेगळ्या सायझेस असतात आणि सायझेसनुसार दर ठरला जातो. सहाशे पासून सातशे ते आठशे हजार असा दर आहे आपल्याकडे. हा एक मोठा फळ आहे जो अकराशे हजारच्या दरामध्ये बसतो. हे छोटे आहे, सातशेवालं फळ आहे हे.
देवगड हापूस आहे सगळे.
देवगड हापूस हा सहाशेवाला आहे. आमची होम डिलेवरी आम्ही स्वतः देतो, जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर, नाहीतर डिलेवरी जे कुरिअर सर्व्हिसेस आहेत त्यांच्या थ्रूसुद्धा आम्ही तुम्हाला डिलेवरी देतो.
तर हे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर पाच आहे घारकर मँगो.
आपल्याकडे देवगड हापूस आहे प्रॉपरमध्ये, पायरी आहे ना होतो रत्ना सपूल असा आणि वनराज होतो. वनराज पण शिल्लक नाही, म्हणजे दोन चार दिवसात येत एका दोन पेटी आहे, जास्त माल शिल्लक नाही. देवगड सध्या आंबा कमी होतच चाललेला आहे. सध्या आता पायरी आहे, ही पायरी आठशे रुपये डझनने विकली जाता आणि हो हापूस असा तो सात सातशे आठशे नऊशे हजार असो वेगवेगळ्या प्रकारची साईज असा.
कच्चो पक्को तयार कसं जो होयो तसं असतं आपल्याकडे.
आणि हे सगळ्यात मोठं फळ आहे ना?
ही मोठं फळ असं हो, याचं परत अकराशेपर्यंत फळ असेल.
आणि सध्या दर काय उतरतात आंब्याचे की वाढत आहेत?
आंब्याचे दर आता सध्या आंबा संपत आला साहेब. ऑर्डर भरपूर आहेत पण आंबा कमी झाला आहे, त्यामुळे दर उतरण्याची शक्यता बऱ्यापैकी कमी आहे.
आणि पावसाचा काय परिणाम पडतोय?
पावसाचा कोकणात अजून आमच्याकडे तर पाऊस पडला नाही.
अच्छा.
हां, अजून थोडं पण पावसाचा एकही थेंब पडला नाही कोकणात, देवगड साईडला, विजयदुर्ग साईडला.
आणि तुमची होम डिलिव्हरी कशी आहे?
होम डिलिव्हरी चालू असते. दोन डझनसाठी कुरिअर चार्जेस असतात, पाच चार डझनासाठी कुरिअर चार्जेस नसतात.
आणि तुमचे कॉन्टॅक्ट नंबर?
कॉन्टॅक्ट नंबर माझा आहे इथे. स्वतःच्या पॅकिंगमधून होम डिलिव्हरी होते. इकडे मुंबईमध्ये सर्वीकडे, त्याशिवाय हैदराबाद, गुजरातला जातात, त्यापेक्षा बाहेर पण काही काही ठिकाणी गेलेत, आउट ऑफ इंडियाच्या बाहेर पण गेले.
अच्छा, आउट ऑफ इंडिया पण गेलेले आहे. तर आता स्टॉल आहे हनी बन्स आणि मधाचे वेगवेगळे प्रकार आहेत ना?
आपल्याकडे पाच प्रकारचा मध आहे. कडुलिंब जांभळाचा आहे, तुळशीचा आहे, ओव्याचा आहे, रेग्युलर हनी, हा मस्टर्ड हनी. नंतर हे मधामध्ये दहा प्रकारचे ड्रायफ्रुट्स मिक्स केलेले आहेत.
अच्छा,
आणि हे पॉलन ग्रेन्स, फुलातले परागकण, एक नॅचरल प्रोटीन आहे. दोनशे पन्नासपेक्षा ॲक्टिव्ह गुणतत्व आहे त्यामध्ये. अँटी कॅन्सर आहे, अँटी ट्युमर आहे, भरपूर फायदे आहेत. स्टॅमिना ग्रो होतो, शुगर डायबेटिक पेशंटला सुद्धा खूप चांगला आहे. याची प्राइस आहे तीनशे एकोणतीस फॉर तीन तीनशे ग्राम, दहा प्रकारचे ड्रायफ्रुट्स मिक्स आहेत.
सगळे ड्रायफ्रुट्स मिक्स आहेत.
ह्याचे आहे दोनशे एकोणऐंशी.
ते काय आहे?
हा पण मधच आहे, राईचा मध, नॅचरली घट होतो हार्वेस्टिंग केल्यानंतर. नंतर हा आहे पाचशे एकोणपन्नास, दोनशे ग्राम. तर हा कडुलिंब जांभळाचा मध आहे, एक किलोचा नऊशे नव्याण्णव. शुगर डायबेटिक पेशंटला एकदम बेस्ट आहे.
अच्छा.
हा तुळशीचा मध आहे. हा हा मध सर्दी, खोकला, कफसाठी एकदम बेस्ट आहे. हा अजवाईन, ॲसिडिटी, डायजेशन, हा रेग्युलर हनी. आणि हा जो मस्टर्ड हनी आहे हा फॅट लॉससाठी खूप चांगला आहे. सकाळी एक ग्लास कोमट पाणी, एक चमचा मध आणि लिंबू घ्यायचं, एकदम बेस्ट आहे बॉडीसाठी. ही सगळी प्रोसेस आपण नॅचरली करतो. आपल्याकडे मधमाशा दोनशे पन्नास पेट्या आहेत. त्या दोनशे पन्नास पेट्यापासून आपण वेगवेगळ्या स्टेटमध्ये जिकडे जी फ्लावरिंग अवेलेबल आहे तिकडे मधमाशा पेट्या नेऊन त्या फुलापासून नॅचरली मध आपण गोळा करतो. हे सगळे नॅचरल प्रोसेस केलेली आहे.
आणि तुमचे होम डिलिव्हरी ऑप्शन्स कसे आहेत?
होम डिलिव्हरी आहे. तुम्हाला ऑल महाराष्ट्र, ऑल इंडियामध्ये डायरेक्टली घरपोच तुम्हाला डिलिव्हरी भेटून जाईल. कॅश ऑन डिलिव्हरी आहे प्लस म्हणजे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine one seven two four two eight one eight seven. Alternate number आहे nine seven three zero two nine seven four zero two. All over इंडियामध्ये तुम्हाला कुठेही भेटून जाईल.
अच्छा, ही मधाची पेटी आहे ना? हे मधमाशा काय करत नाहीत?
नाही, यांना त्रास दिला तरच चावतात या, नाही तर नाही चावणार. अशा प्रकारे आपली सगळी नॅचरल प्रोसेस आणि एकदम प्युअर शुद्ध नैसर्गिक मध आपल्याकडे भेटेल.
तर आता स्टॉल आहे कोकण मँगो मार्ट.
मँगो मार्ट हे आम्ही हे मोठे आंबे आहेत आमचे, हे आठशे रुपये डझनने आम्ही विकतो. आणि त्याच्यानंतर हा पायरी आहे, पायरी अजून आहे आमच्याकडे, थोडा सॅम्पलसाठी ठेवला आहे. हा आम्ही सातशे रुपयाने विकतो, सहाशेपर्यंत काढतो, सहाशेपर्यंत काढतो.
अच्छा, सहाशेपर्यंत मिळेल.
हा हा राजापुरी आहे, इथे छोटा आंबा आहे, तिकडे मोठा आहे. हा आम्ही पाचशे रुपयाने हे हे फळ आम्ही पाचशे रुपयाने लावतो. हापूस आहे, हापूस, हा देवगड हापूस, हे सगळे देवगड हापूस आहे.
हा देवगड आहे का?
हा राजापुरी आंबा आहे.
ह्याची काय प्राईस आहे?
याची आठशे रुपये डझन. त्याच्यानंतर हा सहाशे रुपये. हा ऑफिस आहे, देवगड हापूस आहे.
देवगड हापूस.
हा इथे राजापुरी, हा मोठा आंबा आहे राजापुरी, हा आम्ही आठशे रुपये डझन.
हे किती ग्रॅमचं फळ असेल?
हा हे एक किलोचं पण येतं, पर्यंत येतं.
एक किलोचं पण असू शकतं.
हा एक किलो सातशे पन्नास ग्रॅम, म्हणजे पाचशे ग्रॅमच्या वरती आहे.
अच्छा,
हा पण हे आहे, हे छोटं फळ आहे, हे चारशे रुपयापर्यंत. आम्हाला कॉल करायचा, स्टेशनला डिलिव्हरी भेटून जाईल कुठल्याही.
कुठच्याही स्टेशनला, ऑल ओव्हर मुंबई.
हां, ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठेही.
तर आता स्टॉल आहे मयेकर बंधू.
रत्नागिरी हापूस मोठा, ह्याची प्राईस कमीत कमी सातशे रुपये डझन आहे. ठीक आहे. त्याच्यात छोटा छोटा हापूस आहे थ्री फिफ्टीला येईल. हा चारशे रुपये सांगून आम्ही तीनशे पन्नासपर्यंत देतो. हा प्युअर गोड आणि प्युअर रत्नागिरी हापूस आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा रायवळ म्हणून बोलतात. काही चोक चोकायचा आंबा, रायवळ, गोटी आंबा, हा तो सहसा भेटत नाही.
जास्त भेटत नाही तो.
ते आहे आपल्या बागेतला केसर आहे. हा आम्रपाली बोलतात, बाटली बोलतात. हा आम्रपाली किंवा बाटली बोलतात. याची चवच वेगळी आहे. म्हणजे पात रस पातळ आहे आणि तो बाधत नाही, गरमी होत नाही. त्याच्या व्यतिरिक्त ही पायरी आहे. हा पायरी बोलतात.
त्याचे दर काय साधारण?
हा हा पायरी तर दर आपण साडेपाचशे सहाशे आहे. याचं पाचशे रुपये आहे.
ओके.
हो, आम्रपालीचा तो गिरायकांना टेस्टसाठी आम्ही चारशे पण देतो, तो कारण प- याच वर्षी जास्त आलेला आहे आपल्याकडे, आता आम्ही स्वतः खाण्यापुरता होता. हा केसर आहे. केसर दरवर्षी असतो, चारशे पाचशे प्रमाणे देतो, काय असं डझन वाईज देतो. त्याच्या व्यतिरिक्त हा हे पण रत्ना आहे.
रत्ना
रत्ना हापूस बोलतात त्याला. हे रत्ना आहे, हे पायरी आणि हापूसचं कॉम्बिनेशन आहे. ते आपण सातशे रुपये डझन देतोय सध्या.
ज्यूससाठी असतो ना?
ज्यूस पण कापून खाऊ, चव वेगळंच आहे त्याचं, वेगळंच त्याचं आहे.
अच्छा. आणि तुमची होम डिलिव्हरी कशी असते?
होम डिलिव्हरी आपल्याला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून प्रभादेवीला आहे आपलं दुकान. इथे जरी पॅक केलं तरी आम्ही ते प्रभादेवीला तीन मुलं आहेत, त्यांच्याकडे नेऊन देतो आणि मग ती किंवा इथून ती मुलं करून ठेवतात. तुम्हाला येऊन इथे जरी पॅक करायचं आहे आणि होम डिलिव्हरी पाहिजे पण ऑन the spot होणार नाही, एक उद्या होईल.
तर हे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता स्टॉल नंबर तीस आहे, नितीन आंबा सेंटर फ्रॉम वेंगुर्ला.
आमच्याकडे आता हापूस असा, पायरी असा. पायरीमध्ये एकच साईज फक्त शिल्लक रवलेली आहे, बाकी सगळे साईज मोठी वगैरे होती ती संपलेली असा. ही अशी पायरी असा, ही अशी चोच दिलेली असल्यामुळे ओळखा घेतात ती पायरी असा. त्याच्यानंतर आमच्याकडे हापूस हे काय सहाशे रुपये रेट असा.
आणि दर काय आहेत त्याचे?
मोठं होतो अकराशे हजार, ती साईज संपलेली आहे अकराशे हजाराची. आता हापूस असा साडेपाचशे, सातशे, आठशे, नऊशे, तो सुद्धा नऊशेवाला एक नंबर फळ असा, चारशे ग्रॅमच्या बाहेर असा. होम डिलिव्हरी करतो, जरा बघतो, माहिती घेतो आणि पाठवून देतो टू व्हीलरने.
होम डिलिव्हरी कशी करता? तर आता स्टॉल आहे पारकर बंधू.
नमस्कार.
माझं नाव विघ्नेश परब. सातशे, हे सगळे सातशे आणि हे सहाशे रुपये डझन.
हे सहाशे रुपये डझन आहे.
हे एकदम तयार झाले, रेडी टू. हे पाचशे रुपये डझन.
पाचशे रुपये डझन.
हो, आणि सगळ्यात जम्बो साईज, मोठी साईज, हे आठशे रुपये डझन.
हे आठशे रुपये डझन. आणि होम डिलिव्हरी कशी असते?
होम डिलिव्हरी आमची home free home delivery आहे, all over Mumbai.
All over Mumbai. आणि कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
कॉन्टॅक्ट नंबर हा बघा इथे वर बॅनरवर दिलेला आहे.
कार्ड आहे?
हा कार्ड पण आहे.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर तीन आहे, देवगड हापूस पारिजात हापूस आंबा सेंटर.
नमस्कार, माझं नाव संजय गणपत नार्वेकर.
हां,
आम्ही मालवण देवगडवरून आलो आहे.
आणि कोणकोणत्या प्रकारचे आंबे घेऊन आलात आणि साधारण काय दर आहे?
आमच्याकडे देवगड हापूस आहे, पायरी आहे, छोटे आंबे, बिटकी आंबे आहेत. आणि आम्ही आता स सध्या रेट आहे पाचशेपासून सहाशे, सातशे, आठशे, नऊशे.
हे कोणते आहेत
हे पाचशेवाले आहे. हे छोटे बिटकी आंबे आहेत, एकदम छोटे आंबे. याला लोक शोधत येतात, हा आंबा भेटत नाही असा, एकदम छोटा छोटा असा. हे तीनशे रुपयाला आहेत, तीनशे रुपये, दोनशे रुपये. हे पायरी आहे, पायरी मस्त मधुर पायरी आहे, एकदम गोड पायरी आहे.
आणि हे किती रुपये डझन आहेत?
हे आठशे रुपये डझन आहे, मोठी असली तर नऊशे रुपये, असं साईजवरती आहे. क्वालिटी चांगली आहे.
आणि तुमचे होम डिलिव्हरी ऑप्शन्स कसे असतात?
हा, होम डे मुंबईमध्ये कुठे पण फ्री होम डिलिव्हरी आहे. हो, आणि दोन ड कमीत कमी दोन डझन घ्यावे लागतात. आणि आपला नंबर आहे nine nine six nine double eight nine six two eight, इथे याच्यावरती लिहिलेलं आहे.
तर आता स्टॉल आहे योगायोग जंगल मेडिसिन आणि विविध प्रकारचे आयुर्वेदिक हर्ब्स आहे.
Okay sir.
अच्छा, सांगशील एक एक
हो, माझे औषध आहे, आयुर्वेदिक औषध आहे सगळे जंगलाचे आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषध आहे सगळ्या आजारावरती, डायबिटीसवरती आहे, मुळव्याधवरती आहे, मूतखड्यावरती आहे, गुडघे बिडघे दुखतात त्यासाठी आहे, कमजोरी असेल त्यासाठी आहे, वजन कमी करण्यासाठी आहे, केसांसाठी आहे, अल्सरसाठी आहे, हार्ट ब्लॉकेजसाठी आहे, सगळ्या आजारावरती, कफ खोकला दमा त्यासाठी आहे, सगळ्या आजारावरती औषध आहेत. गुडघे बिडघे दुखतात त्यासाठी आहे. कोरोनामध्ये लोकांनी गुळवेल कच्चा काढा प्याला, गुळवेल आहे, अमरकंद आहे, सफेद पुडा आहे, केसांसाठी शिकाकाई, रिठा, नागरमोथा, शंखपुष्पी, पळस फुले, ही सफेद मुसळी, अश्वगंधा पावडर भेटेल. हे जंगली अद्रक आहे, वजन चरबी कमी करण्यासाठी. हो, रानकांदा आहे, अल्सर फिट वगैरे असेल त्यासाठी आहे. हे आपल्यापाशी तेल आहे, डोकं दुखतं, पाठ दुखते, कंबर दुखते तर तेल आहे, दातांसाठी आहे, फेसपॅकसाठी, चेहऱ्यासाठी आहे, डोळ्यांसाठी आहे.
कॉन्टॅक्ट नंबर काय?
कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव चौतीस शहात्तर बासष्ट झिरो चार. कार्यालय माझं दुकान आहे, लोणावळ्याला एकविरा देवीपाशी माझं दुकान आहे.
तर आता स्टॉल नंबर दहा आहे, परिश्रम मँगो सेंटर.
तृप्ती बेडेकर, स्टॉल नंबर दहा आहे, परिश्रम मँगो सेंटर.
आणि कुठनं आलात
आलो आहे आम्ही राजापूर तारळ. देवगड आहे, रत्नागिरी आहे, पायरी आहे आणि एक स्पेशल प्रकारचा आंबा आहे रत्ना हापूस म्हणून.
आणि यांचे काय साधारण दर आहेत?
याचा आठशे आहे, सातशे आहे, सात सहाशे आहे.
आठशे आहे, सहा सातशे आहे आणि पायरी पाचशे रुपये डझन आहे.
पायरी पाचशे रुपये डझन आहे. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
कॉन्टॅक्ट नंबरवरती बोर्डवर दिला.
हो का, हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर आता हे स्टोर आहे फोंडाघाट लोणचे सेंटर. कोणकोणते आहेत लोणच्याचे प्रकार?
आंब्याचा आहे, मिस लोणचं आहे, लसणीचा आहे, कारल्याचा आहे, लिंबाचा आहे, करवंद आहे, आवळा आहे, मिरची आहे, खटाई आहे, गोड लोणची, मुरंबा आहे.
हे काय इकडे?
हां, खटाई पाव किलो शंभर रुपये.
पाव किलो शंभर रुपये रेट आहे.